नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराड Aeon IAS अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर पुन्हा तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी संदर्भातील जी लेक्चर सिरीज आहे ती ऑलरेडी Aeon IAS अकॅडमीच्या माध्यमातून इथं रन करण्यात येत आहे. त्याचे विविध टॉपिकवरचे व्हिडिओ ऑलरेडी आपण आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसेल ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून ते बघू शकता. आजचा जो आपला चालू घडामोडी संदर्भातील महत्त्वाचा टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्यावर rajyaseva पूर्व परीक्षेत आणि combine पूर्व परीक्षेत जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात, तो आहे कृषी आणि पर्यावरण. तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहिली जी न्यूज आहे ती पाचवी व्याघ्र गणना 2022 या संदर्भातील आहे. जागतिक व्याघ्र दिनानिमित्त 29 जुलै 2023 रोजी अखिल भारतीय व्याघ्र अंदाज 2022चा तपशीलवार अहवाल प्रसिद्ध करण्यात आला. देशात एकूण 3682 वाघ असल्याचा अंदाज आहे. जाहीर करणारी संस्था कोणती आहे? तर भारतीय वन्यजीव संस्था. कितवी आवृत्ती होती? पाचवी होती आणि याची पहिली जी आवृत्ती होती ती 2006 मध्ये झाली. वार्षिक वाढ किती आहे वाघांची? 6.1%. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण व्याघ्र गणना करते. 2006 पासून दर 4 वर्षांनी ही व्याघ्र गणना केली जाते. आता पाचवी व्याघ्र गणना जी झाली याच्यामध्ये सर्वाधिक वाघांची संख्या कोणत्या कोणत्या राज्यामध्ये जास्त होती? तर सर्व पहिल्या नंबरवर आहे मध्य प्रदेश, इथं 785. दुसऱ्या क्रमांकावर आहे कर्नाटक, इथं 563. तिसऱ्या क्रमांकावर उत्तराखंड, इथं 560 आणि चौथ्या क्रमांकावर महाराष्ट्र, इथं 444. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त व्याघ्र हे विदर्भात आहे. त्यानंतर सर्वाधिक वाघांची संख्या असलेले व्याघ्र प्रकल्प कोणते कोणते आहेत? तर पहिला आहे कॉर्बेट व्याघ्र प्रकल्प, इथं 260 आहे. हा कुठे आहे? उत्तराखंड. दुसरं बंदीपूर, इथं 150 वाघांची संख्या आहे आणि कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक राज्यात आहे. तिसरं नागारोल, इथं संख्या 141 आहे आणि राज्य कोणतं आहे? अगेन कर्नाटक. त्यानंतर केरळमधील पेरियार व्याघ्र प्रकल्प हे देशातील सर्वोत्कृष्ट व्यवस्थापन करण्यात आलेले व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. पेरियार नंतर मध्य प्रदेशातील सातपुडा व्याघ्र प्रकल्प, कर्नाटकातील बांदीपूर आणि नागरहोल यांचा क्रमांक लागतो. केंद्र सरकार 2006 पासून देशभरातील व्याघ्र प्रकल्पांचे मूल्यांकन करण्यासाठी MEE, त्याला मॅनेजमेंट इफेक्टिव्हनेस इव्हॅल्युएशनचा वापर करत आहे. त्यानंतर प्रोजेक्ट टायगरला 50 वर्षे पूर्ण झाले विद्यार्थी मित्रांनो. व्याघ्र प्रकल्पाला 50 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त 9 एप्रिल 2023 रोजी मैसूर येथे परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी मोदींच्या हस्ते 50 रुपयाच्या नाण्याचेही प्रकाशन करण्यात आले. तसेच नरेंद्र मोदी यांनी अमृतकाल का vision for tiger conservation हे पुस्तक प्रकाशित केले आहे. प्रोजेक्ट टायगर संदर्भातील थोडी माहिती इथे जाणून घेऊया. सुरुवात कधी झाली? 1 एप्रिल 1963 WWFच्या सहकार्याने झाली. 2.3% पेक्षा जास्त क्षेत्रावर 54 व्याघ्र प्रकल्प भारतात आहेत. जिम कॉर्बेट देशातील पहिला व्याघ्र प्रकल्प होता. आता त्यानंतर देशातील 54व्या व्याघ्र प्रकल्प म्हणून वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प जे मध्य प्रदेशमध्ये आहे त्याची घोषणा करण्यात आली. ठीक आहे. आता हा जो प्रकल्प आहे हा मध्य प्रदेशातील 7वा व्याघ्र प्रकल्प आहे आणि देशातील 54वा व्याघ्र प्रकल्प म्हणून वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आला. नवीन व्याघ्र प्रकल्प सागर, दमोह आणि नरसिंहपूर जिल्ह्यात पसरलेला आहे. मध्य प्रदेश देशातील व्याघ्र प्रकल्पांची सर्वाधिक संख्या असलेले राज्य ठरले आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा क्रमांक लागतो. मध्य प्रदेशला टायगर स्टेट म्हणून देखील ओळखले जाते आणि टायगर कॅपिटल म्हणून नागपूरला ओळखले जाते. हा व्याघ्र प्रकल्प गाभा तसेच एकूण क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा राज्यातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे. आंध्र प्रदेशातील नागार्जुन सागर हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे आणि आसाममधील नमेरी व्याघ्र प्रकल्प हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे. कोणता मोठा कोणता लहान हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर 2 स्थळांना जागतिक वारसा दर्जा देण्यात आलेला आहे. 18 सप्टेंबर 2023 रोजी पश्चिम बंगालमधील शांतिनिकेतनचा तर 19 सप्टेंबर रोजी कर्नाटकातील बेळूर, हळेबीड आणि सोमनाथपुरा येथील होयसळ मंदिर समूहाचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आला, ज्याला वर्ल्ड हेरिटेज साईट देखील म्हणतात. सौदी अरेबियातील रियाद येथे पार पडलेल्या जागतिक वारसा समितीच्या 45व्या सत्रादरम्यान हा निर्णय घेण्यात आला. शांतिनिकेतन हे देशातील 41वे तर होयसळ मंदिर समूह 42वे वारसा स्थळ ठरले आहे. कर्नाटकातील जागतिक वारसा स्थळांची संख्या 4 झाली आहे, तर पश्चिम बंगालमध्ये जागतिक वारसा स्थळांची संख्या 3 झाली आहे. त्यानंतर आता एकूण जे भारतामध्ये वर्ल्ड हेरिटेज साईट आहे ती किती आहेत? 42 झालेले आहे. यामधील नैसर्गिक 7 आहे, मिश्र 1 आहे आणि सांस्कृतिक 34 आहे. त्यानंतर ग्वाल्हेर कोझिकोडे युनेस्कोच्या यादीत त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ग्वाल्हेर मध्य प्रदेशमध्ये आणि कोझिकोडे केरळ या शहरांचा युनेस्कोच्या सर्जनशील शहरांच्या क्रिएटिव्ह सिटीजच्या जागतिक सूचीत समावेश करण्यात आला आहे. आता ग्वाल्हेर हे संगीतासाठी प्रसिद्ध आहे आणि कोझिकोडे हे जर पाहिलं तर हे सिटी ऑफ लिटरेचर म्हणून इथं घोषित करण्यात आलेलं आहे. युनेस्कोतर्फे दरवर्षी 31 ऑक्टोबरला जागतिक शहरे दिनी जगभरातील सर्जनशील शहरांची क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कची घोषणा केली जाते. हस्तकला व लोककला, रचनात्मक कला, चित्रपट, साहित्य, माध्यमकला, संगीत आणि पाककला या 7 श्रेणींचा याच्यात समावेश आहे. नवीनतम यादीमध्ये कोझिकोडेला युनेस्को साहित्याचे शहर, त्याला सिटी ऑफ लिटरेचर व ग्वाल्हेरला संगीताचे शहर सिटी ऑफ म्युझिक म्हणून नियुक्त केले गेले आहे. कोझिकोडे हे भारतातील पहिले युनेस्को साहित्य शहर ठरले आहे, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर CNG आणि PNG सोबत CBG चे मिश्रण अनिवार्य करण्यात आलेले आहे. केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालयाच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय जैव इंधन समन्वय समितीने सिटी गॅस वितरण क्षेत्रासाठी CNG आणि PNG सोबत कॉम्प्रेस बायोगॅसचे मिश्रण अनिवार्य केले आहे. PNG मध्ये CNG CBGचे मिश्रण आर्थिक वर्ष 2024-25 पर्यंत ऐच्छिक असेल. आता वर्षानिहाय लक्ष्य किती ठेवण्यात आले आहे? 2025-26 पर्यंत 1%, 26-27 पर्यंत 3%, 27-28 पर्यंत 4% आणि 28-29 पर्यंत 5%. यासोबतच 2027 पर्यंत विमान टर्बाईन इंधनामध्ये 1% शाश्वत विमान इंधन मिसळण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. 2028 मध्ये हे प्रमाण 2% करण्यात येणार आहे. भारताला 2070 पर्यंत निव्वळ शून्य, त्याला नेट झिरो एमिशन म्हणतात, उत्सर्जनाचे उद्दिष्ट साध्य करण्यात मदत करणे हे यामागील उद्दिष्ट आहे. इथं जे SAF आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याला सस्टेनेबल एव्हिएशन फ्युअल म्हणतात. त्यानंतर राष्ट्रीय हळद मंडळाची स्थापना करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 ऑक्टोबर 2023 रोजी तेलंगणामध्ये राष्ट्रीय हळद मंडळ, त्याला नॅशनल टर्मरिक बोर्ड स्थापन करण्याची घोषणा केली. 4 ऑक्टोबर 2023 रोजी या मंडळाची स्थापना करण्यात आली. देशातील हळद लागवड आणि त्याच्या उत्पादनाच्या विकासावर भर देणार आहे. सरकारने 2030 पर्यंत हळदीची निर्यात सध्याच्या 1600 कोटी रुपयावरून 8400 कोटी रुपये म्हणजेच प्रतिवर्षी 1 अब्ज अमेरिकन डॉलर्स पर्यंत वाढवण्याची योजना आखली आहे. भारत हा हळदीचा जगातील सर्वात मोठा उत्पादक, ग्राहक आणि निर्यातदार देश आहे. लक्षात ठेवा, भारतात 3.24 लाख हेक्टर क्षेत्रात हळदीच्या 30 पेक्षा जास्त प्रकारांची लागवड केली जाते. त्यानंतर समुद्रयान मोहिमेबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. समुद्रयान मोहिमेअंतर्गत स्वदेशी पाणबुडी मत्स्य 6000 3 खलाशांना समुद्रात 6 किलोमीटर खोलीपर्यंत घेऊन जाणार आहे. खोल समुद्रातील भारताची पहिली मानवी मोहीम असून हे प्रवासी महासागरातील संसाधने आणि जैवविविधतेचा अभ्यास करतील. आता या समुद्रयान मोहिमेबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. आता मत्स्य 6000 हे जे पाणबुडी आहे याचे वैशिष्ट्य काय आहे? एकूण खर्च किती झाला? 350 कोटी खर्च लागले बांधायला. व्यास किती आहे? 2.1 मीटर. 3 जणांना समुद्रात नेण्याची क्षमता आहे. 80 मिलीमीटर जाडीच्या टायटॅनियम मिश्र धातूपासून याची निर्मिती करण्यात आली. समुद्रात 12 ते 16 तास चालू शकते. आतापर्यंत अमेरिका, रशिया, जपान, फ्रान्स आणि चीन यांनी अशा मानवी पाणबुड्यांची निर्मिती केलेली आहे आणि आता भारत देखील त्यांच्या पंक्तीत जाऊन बसलेला आहे. National institute of ocean टेक्नॉलॉजीच्या संशोधकांकडून सबमर्सिबलची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यानंतर डीप ओशन मिशनबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. 7 सप्टेंबर 2021 रोजी मंत्रिमंडळाच्या मान्यतेने पृथ्वी विज्ञान मंत्रालयाची केंद्रीय क्षेत्र योजना म्हणून डीप ओशन मिशन सुरू करण्यात आले. समुद्रयान हा डीप ओशन मिशन अंतर्गत एक प्रकल्प आहे. उद्दिष्ट काय आहे? संसाधनासाठी खोल महासागराचा शोध घेणे, सागरी संसाधनाचा शाश्वत वापर करण्यासाठी खोल समुद्र तंत्रज्ञान विकसित करणे, भारत सरकारच्या ब्लू इकॉनॉमी उपक्रमाला सहाय्य देणे.
त्यानंतर सिल्वर पापलेट हा महाराष्ट्र राज्याचा राज्य मासा म्हणून घोषित करण्यात आला. मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी किसान क्रेडिट कार्डवरील राष्ट्रीय परिषदेचे औचित्य साधून 4 सप्टेंबर 2023 रोजी सिल्वर पॉम्पलेट हा राज्य मासा म्हणून जाहीर केला. या जातीच्या माशाचे संवर्धन व्हावे आणि त्यामुळे त्याची पैदास वाढावी यासाठी सरकारने हे पाऊल उचलले आहे. आता सिल्वर पॉम्पलेटबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. मुंबईजवळील सातपाटी किनारा भागात मोठ्या प्रमाणात हा मासा आढळतो. स्थानिक नावे काय आहे? पापलेट, सरंगा, चांदवा. गुजरात व महाराष्ट्राच्या सागरी किनाऱ्यावर हा मासा आढळला जातो. रुपेरी, पांढरा आणि काळा अशा 3 रंगात हा मासा सापडतो. प्लवकावर जगतात. फेब्रुवारी नंतर हे मासे दक्षिणेकडे स्थलांतर करतात. पालघर जिल्ह्याच्या सागरी क्षेत्रात पापलेट मोठ्या प्रमाणात आढळत असल्याने हे क्षेत्र गोल्डन बेल्ट म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर ग्रीन हायड्रोजनचे मानके. नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशनच्या प्रगतीसाठी नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने भारतासाठी ग्रीन हायड्रोजन मानक अधिसूचित केले आहे. ग्रीन हायड्रोजनमध्ये मागील 12 महिन्यांच्या कालावधीत सरासरी म्हणून घेतलेले प्रति किलोग्रॅम हायड्रोजनच्या समतुल्य 2 किलोग्रॅम कार्बन डायऑक्साईडपेक्षा जास्त वेल टू गेट उत्सर्जन करू नये. वेल टू गेट उत्सर्जनामध्ये जलप्रक्रिया, इलेक्ट्रोलिसिस, वायू शुद्धीकरण, कोरडे करणे आणि हायड्रोजनचे कॉम्प्रेशन समाविष्ट आहे. ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत Bureau of Energy Efficiency green hydrogen उत्पादन प्रकल्पांसाठी देखरेख, पडताळणी आणि प्रामाणिकरणासाठी एजन्सीच्या मान्यतेसाठी नोडल प्राधिकरण असेल. त्यानंतर हरित हायड्रोजन म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. हरित हायड्रोजन तयार करण्यासाठी पाण्यातून हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे विभाजन केले जाते. या प्रक्रियेत इलेक्ट्रोलायझरचा वापर केला जातो. आता राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन संदर्भात थोडी माहिती जाणून घेऊया. 4 जानेवारी 2023 रोजी केंद्रीय कॅबिनेटची मंजुरी मिळाली. कालावधी काय होता? 2023-24 ते 2029-30. व्यापक उद्देश काय आहे? ग्रीन हायड्रोजनचे उत्पादन, वापर आणि निर्यात यासाठी भारताला जागतिक केंद्र बनवणे. आता 2030 पर्यंत मोहिमेची उद्दिष्टे कोणती आहे ती जाणून घेऊया. भारताची ग्रीन हायड्रोजन उत्पादन क्षमता प्रतिवर्षी 5 दशलक्ष मेट्रिक टन पर्यंत पोहोचवण्याची शक्यता आहे. मिशनचे उद्दिष्ट साध्य केल्याने 2030 पर्यंत जीवाश्म इंधनाच्या आयातीत 1 लाख कोटी रुपयांची घट अपेक्षित आहे. ग्रीन हायड्रोजनच्या लक्षित परिणामाचा उत्पादन आणि वापराद्वारे दरवर्षी सुमारे 50 दशलक्ष मेट्रिक टन CO2 उत्सर्जन टाळले जाऊ शकतं. आता हायड्रोजन संदर्भात थोडी माहिती घेऊया. हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिलेच राज्य ठरलेले आहे. लक्षात ठेवा, याच्यावर तुम्हाला rajyaseva पूर्व परीक्षेत प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्वात मोठा ग्रीन हायड्रोजन ओडिशाच्या गंजम जिल्ह्यातील गोपाळपूर इंडस्ट्रियल पार्क येथे ग्रीन हायड्रोजन आणि ग्रीन अमोनिया प्रकल्प स्थापित करण्यात आला आहे. आंतरराष्ट्रीय ग्रीन हायड्रोजन परिषद 5 ते 7 जुलै 2023 दरम्यान विज्ञान भवन, नवी दिल्ली येथे ही परिषद पार पडली. कंपनी इंडियन ऑइल कॉर्पोरेशनने 25 सप्टेंबर 2023 रोजी देशातील पहिल्या हरित हायड्रोजनवर चालणाऱ्या बसचे अनावरण केले.
त्यानंतर अर्थ अवर बद्दल थोडी माहिती घेऊया. दरवर्षी 5 मार्च महिन्याच्या शेवटच्या शनिवारी जगभरात वसुंधरा तास पाळला जातो. यावर्षी 25 मार्च 2023 रोजी पाळण्यात आला. रात्री 8:30 ते 9:30 दरम्यान दिवे बंद करून पृथ्वीचे रक्षण करण्याच्या वचनबद्धतेला आणि हवामान बदलाविरुद्धच्या कृतींना पाठिंबा दिला जातो. World Wildlife Fund for Nature दरवर्षी वसुंधरा तास आयोजित केला जातो. पहिला वसुंधरा तास 31 मार्च 2007 रोजी सिडनी, ऑस्ट्रेलिया येथे साजरा करण्यात आला. यावेळेसची थीम काय होती? पृथ्वीसाठी सर्वात मोठा तास, that is biggest hour for earth. त्यानंतर जागतिक हवामान बदल परिषद बद्दल थोडी माहिती घेऊया. कालावधी काय होता? 30 नोव्हेंबर ते 12 डिसेंबर 2023. कितवी आवृत्ती होती? 28वी, ज्याला COP 28 किंवा COP 28 सुद्धा म्हणतात. COP म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज. ठिकाण काय होतं? दुबई, संयुक्त अरब अमिरात येथं. अध्यक्ष कोण होते? डॉक्टर सुलतान अल जबेर. आणि आयोजक कोण होतं? UNFCCC, United Nation Framework Convention on Climate Change. त्यानंतर ग्रीन क्रेडिट उपक्रमाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 डिसेंबर 2023 रोजी नागरिकांच्या सहभागातून वृक्षारोपण करून वातावरणातील कार्बन शोषणारी केंद्रे तयार करणाऱ्या ग्रीन क्रेडिट उपक्रमाची घोषणा केली. 13 ऑक्टोबर 2023 रोजी पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने पहिल्यांदा हा उपक्रम सुरू केला होता. GCI ही व्यक्ती, समुदाय, खाजगी क्षेत्रातील उद्योग आणि कंपन्या यांसारख्या विविध भागधारकांद्वारे विविध क्षेत्रामधील ऐच्छिक पर्यावरणीय कृतींना प्रोत्साहन देण्यासाठी डिझाईन केलेली बाजार आधारित यंत्रणा आहे. या योजनेअंतर्गत विशिष्ट पर्यावरणीय क्रियाकलापांना ग्रीन क्रेडिट्स दिले जातील आणि ते व्यापार करण्यायोग्य वस्तू म्हणून मानले जातील. आता स्वच्छ इंधन क्षमता तिप्पट करण्याचे वचन देखील करण्यात आले. 2 डिसेंबर 2023 रोजी COP 28 मध्ये 118 देशांच्या सरकारांनी 2030 पर्यंत जागतिक स्वच्छ इंधन क्षमता तिप्पट करण्याचे वचन दिले आहे. जीवाश्म इंधनाचा वापर कमी करणे हे या देशांचे ध्येय आहे. युरोपियन युनियन, अमेरिका, संयुक्त अरब अमिराती यांच्या नेतृत्वाखाली हा ठराव मांडण्यात आला. भारत आणि चीनने या ठरावावर स्वाक्षरी केलेली नाही आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर 2028 मध्ये COP आयोजित करण्याचा प्रस्ताव भारताकडून ठेवण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 डिसेंबर 2023 रोजी 2028 मध्ये होणारी संयुक्त राष्ट्राची हवामान विषयक परिषद भारतामध्ये घेण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. सामान्यतः भविष्यातील COP परिषदेची ठिकाणे 2 वर्षे अगोदर ठरविली जातात. भारताने यापूर्वी 2002 मध्ये या शिखर परिषदेचे आयोजन केले होते. त्यानंतर ग्रीन रायझिंग उपक्रमाबद्दल थोडी माहिती घेऊया. युनिसेफच्या जनरेशन अनलिमिटेड आणि भारताच्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने COP 28 या जागतिक हवामान बदल परिषदेत 8 डिसेंबर 2023 रोजी ग्रीन रायझिंग हा उपक्रम सुरू केला. भारताच्या युवा मोहिमेद्वारे मिशन लाईफ चळवळीने प्रेरित तळागाळातील प्रभावी पर्यावरणीय कृतीमध्ये तरुणांना गुंतवून ठेवण्यावर लक्ष केंद्रित केले आहे.
ग्लोबल रिव्हर सिटीज अलायन्स याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. नमामी गंगे कार्यक्रमाची अंमलबजावणी करणाऱ्या नॅशनल मिशन फॉर क्लीन गंगाने 10 डिसेंबर 2023 रोजी COP28 मध्ये ग्लोबल रिव्हर सिटीज अलायन्सची स्थापना केली आहे. त्यानंतर जे महत्त्वाचे चक्रीवादळ आहे 2023 मधले ते आपण बघूया. पहिलं जे चक्रीवादळ आहे ते आहे मोखा चक्रीवादळ. निर्मिती किती झाली? 9 मे 2023. कुठं झाली? बंगालचा उपसागर. नामकरण कोणी ठेवलं? येमेन. कॉफी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या तांबड्या समुद्रातील मोखा या शहराच्या नावावरून. श्रेणी कोणती होती? अत्यंत तीव्र चक्रीवादळ होते, एक्स्ट्रीमली सिव्हिअर. प्रभावित क्षेत्र कोणतं कोणतं होतं? अंदमान निकोबार, श्रीलंका, म्यानमार, बांगलादेश आणि भारत. यामध्ये भारताने ऑपरेशन करुणा हे राबवलं होतं. मोखा चक्रीवादळामुळे उद्ध्वस्त झालेल्या म्यानमारला मदत करण्यासाठी भारताने ऑपरेशन करुणा राबविले होते. दुसरं जे चक्रीवादळ आहे ते बीपर जॉय चक्रीवादळ. निर्मिती कधी झाली? 6 जून 2023 मध्ये. कुठं झाली? अरबी समुद्रात झाली. नामकरण कोणी ठेवलं होतं? बांगलादेश. बीपर जॉयचा अर्थ आपत्ती म्हणून होतो. श्रेणी काय होती? एक्स्ट्रीमली सिव्हिअर म्हणजे अत्यंत तीव्र चक्रीवादळ होतं. प्रभावित क्षेत्र कोणते होते? भारत आणि पाकिस्तान. त्यानंतर तेज चक्रीवादळ निर्मिती कधी झाली? 20 ऑक्टोबर 2023. कोणत्या समुद्रात झाली? अरबी समुद्रात. श्रेणी काय होती? अत्यंत तीव्र चक्रीवादळ. नामकरण कोणी केलं? भारताने केलं आहे. प्रभावित क्षेत्रे साकोत्रो आयलँड जे येमेनजवळ येतं, येमेन, ओमान आणि सौदी अरेबिया. त्यानंतर हामून चक्रीवादळ निर्मिती कधी झाली? 21 ऑक्टोबर 2023. कुठं झाली? बंगालचा उपसागर येथं. नामकरण कोणी केलं? इराण. अर्थ वाळवंटातील तलाव किंवा दलदल होतो. श्रेणी काय होती? अतिशय तीव्र चक्रीवादळ होतं विद्यार्थी मित्रांनो. प्रभावित क्षेत्र कोण होते? बांगलादेश, म्यानमार आणि ईशान्य भारत. त्यानंतरचं चक्रीवादळ मिथिला चक्रीवादळ होतं. निर्मिती कधी झाली? 14 नोव्हेंबर 2023. कुठं झाली? बंगालचा उपसागर येथे झाली. नामकरण कोणी ठेवलं होतं? मालदीव यांनी ठेवलं होतं. आणि प्रभावित क्षेत्र कोणतं होतं? तर बांगलादेश होतं. त्यानंतरचं चक्रीवादळ मिचॉंग चक्रीवादळ. निर्मिती कधी झाली? 1 डिसेंबर 2023 झाली. कुठं झाली? बंगालचा उपसागर. नामकरण कुठं होतं? म्यानमार यांनी ठेवलं. अर्थ काय आहे? सामर्थ्य आणि लवचिकता. आणि कोणत्या श्रेणीत येतं? तीव्र चक्रीवादळाच्या श्रेणीमध्ये येतं. विद्यार्थी मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा की मेजरली जे काही चक्रीवादळ हिंद महासागरातील असतात त्याचा उगम प्रामुख्याने हा बे ऑफ बेंगॉलमध्ये होतो. ठीक आहे. त्यानंतर चित्त्यांसाठी प्रजनन केंद्र. केंद्र सरकारने गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातील बन्नी गवताळ प्रदेशात चित्त्यांसाठी प्रजनन केंद्र उभारण्यास मान्यता दिली आहे. गुजरात राज्याच्या प्रस्तावाला 8 डिसेंबर 2023 रोजी केंद्र सरकारने मंजुरी दिली. गुजरात सरकारने National Compensatory Forestation Fund Management अथॉरिटीकडे हा प्रस्ताव पाठवला होता. त्यानंतर पहिले फळांचे गाव म्हणून सातारा जिल्ह्यातील धुमाळवाडी हे घोषित करण्यात आले आहे. सातारा जिल्ह्यातील धुमाळवाडी हे कृषी विभागाच्या वतीने राज्यातील पहिले फळांचे गाव म्हणून घोषित करण्यात आले. फलटण तालुक्यातील धुमाळवाडी गावात शेतकऱ्यांनी 19 विविध प्रकारची फळबाग लागवड केली आहे. पहिले पुस्तकांचे गाव भिलार, तालुका महाबळेश्वर, सातारा. पहिले मधाचे गाव मांघर, तालुका महाबळेश्वर, सातारा. पहिले फुलपाखरांचे गाव पारपोली, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. पहिले नाचणीचे गाव कुसुंबी, तालुका जावळी, जिल्हा सातारा. पहिले कवितांचे गाव जकातवाडी, जिल्हा सातारा. त्यानंतर उत्तर प्रदेशला पुरस्कार मिळाले आहे. जागतिक मत्स्य व्यवसाय दिनानिमित्त 21 नोव्हेंबर 2023 रोजी अहमदाबाद, गुजरात येथील जागतिक मत्स्यपालन परिषद 2023 मध्ये उत्तर प्रदेशला सर्वोत्कृष्ट आंतरदेशीय मत्स्यपालन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर तामिळनाडूमध्ये प्रोजेक्ट डॉल्फिन लॉन्च करण्यात आला. तामिळनाडू सरकारने भारत सरकारच्या वन्यजीव अधिवास कार्यक्रमाच्या एकात्मिक विकास अंतर्गत प्रोजेक्ट डॉल्फिन कार्यान्वित करण्याचे आदेश जारी केले आहे. 2023-24 मध्ये 8.13 कोटी रुपये खर्चून त्याची अंमलबजावणी केली जाईल. या अंतर्गत 60% रक्कम केंद्र सरकार देणार आहे, तर उर्वरित खर्च राज्य सरकार उचलणार आहे. त्यानंतर भारतातील पहिले lavender farm Jammu and Kashmir इथं सेटअप करण्यात येणार आहे. जम्मू अँड काश्मीरमधील कठुआ जिल्ह्यातील छल्ला गावात भारतातील पहिले लॅव्हेंडर फार्म तयार होत आहे. हे कृषी उत्पादन आणि शेतकरी कल्याण विभागाच्या मालकीच्या 2 हेक्टर जमिनीवर पसरलेले आहे. मूळ युरोपमधील लॅव्हेंडरची भारतीय एकात्मिक औषध संस्थेने 2018मध्ये CSIR aroma mission अंतर्गत जम्मू विभागातील समशीतोष्ण प्रदेशात ओळख करून दिली. त्यानंतर पहिली लिक्विड डॅप प्रकल्प गुजरातमधील कलोल गांधीनगर येथे लिक्विड डॅप याचा जगातील पहिला प्रकल्प उभारण्यात आला असून 24 ऑक्टोबर 2023 रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. 300 कोटी रुपये खर्चून इफ्कोने हा प्रकल्प उभारला आहे. दररोज 500 मिलीलिटरच्या 2 लाख बाटल्या तयार केल्या जातील. प्रत्येक बाटली 45 किलोच्या पिशवीच्या बरोबरीची असेल. त्यानंतर 100% इथेनॉलवर चालणारी कार. टोयोटा मोटर्सने पूर्णपणे इथेनॉल इंधनावर चालणारी फ्लेक्स फ्युएल इंजिन असलेली कार तयार केलेली आहे. केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते 29 ऑगस्ट 2023 रोजी या कारचे अनावरण करण्यात आले. 100% इथेनॉलवर चालणारी ही जगातील पहिली कार आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा. Toyota Innova Hycross flex fuel असे या कारचे नाव असून ती भारत स्टेज 6 या उत्सर्जन विषयक मानकांचे पालन करणारी आहे. त्यानंतर जैवविविधता वारसा स्थळ. ओडिसा सरकारने बोलंगीर आणि बरगड जिल्ह्यातील 18,963.898 हेक्टरवर पसरलेल्या गंधमर्दन टेकडीला राज्यातील तिसरे जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. या घोषणेसह गंधमर्दन हे भारतातील 37वे जैवविविधता वारसा स्थळ ठरले आहे. त्यानंतर पहिला गिधाड संवर्धन प्रकल्प. निसर्गातील स्वच्छता दूत म्हणून जबाबदारी सांभाळणाऱ्या गिधाडांचा संवर्धन आणि प्रजनन प्रकल्प पुणे जिल्ह्यातील जेजुरीजवळ पिंगोरी गावामध्ये सुरू होत आहे. वन विभाग आणि इला फाउंडेशन यांच्यामध्ये या प्रकल्पासाठी नुकताच 10 वर्षाचा करार झाला आहे. हा राज्यातील पहिला गिधाड संवर्धन आणि प्रजनन प्रकल्प असेल. या केंद्रात महाराष्ट्रातील गिब्स बेंगालेन्सिस लिन्स आणि गिब्स इंडिकस या दोन प्रजातींचे संवर्धन करण्यात येणार आहे. त्यानंतर पहिले कृषी डेटा एक्सचेंज तयार करण्यात आलेले आहे. 11 ऑगस्ट 2023 रोजी हैदराबादमध्ये भारतातील पहिल्या कृषी डेटा एक्सचेंजचे यशस्वीरित्या अनावरण करण्यात आले. कृषी क्षेत्रासाठी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा म्हणून विकसित केलेले ADEX हे तेलंगणा सरकार, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स यांचा संयुक्त उपक्रम आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा, असे प्रश्न पूर्व परीक्षेमध्ये सहसा विचारले जातात. त्यानंतर प्लास्टिक ओव्हरशूट डे 28 जुलै 2023 रोजी पृथ्वीने पहिला प्लास्टिक ओव्हरशूट डे पाहिला. या दिवशी प्लास्टिक कचऱ्याचे प्रमाण जागतिक कचरा व्यवस्थापन प्रणालीच्या क्षमतेपेक्षा जास्त होते. अर्थ ॲक्शन या संस्थेने जारी केलेल्या प्लास्टिक ओव्हरशूट डे अहवाल 2023 नुसार 2040 पर्यंत प्लास्टिकचे उत्पादन दुप्पट आणि प्लास्टिक प्रदूषण तिप्पट होण्याची अपेक्षा आहे. प्रत्येक देशाचा स्वतःचा प्लास्टिक ओव्हरशूट डे असतो, जो प्लास्टिक कचऱ्याचे प्रमाण आणि त्याचे व्यवस्थापन करण्याची देशाची क्षमता यावरून ठरवला जातो. जगातील सर्वात मोठा प्लास्टिक प्रदूषण देशांच्या यादीत चीन पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतर 4.09 लाख हेक्टर नैसर्गिक शेती, 8 राज्यांमध्ये सुमारे 4.09 लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणण्यात आले असून या गटामध्ये आंध्र प्रदेश आघाडीवर असल्याची माहिती कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी 8 ऑगस्ट 2023 रोजी संसदेत दिली. केंद्र सरकार 2019-20 पासून परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत भारतीय प्राकृत कृषी पद्धती या उपाययोजनेद्वारे नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देत आहे. यामध्ये सर्वात जास्त नैसर्गिक शेती आंध्र प्रदेश 1 लाख हेक्टर क्षेत्र, मध्य प्रदेश 99,000 हेक्टर क्षेत्र, तिसरं छत्तीसगड 85,000 हेक्टर क्षेत्र. त्यानंतर वृक्ष, फूल, पक्षी प्रजाती घोषित करणारा पहिला जिल्हा केरळमधील कासारगोड ठरलेला आहे. ठीक आहे, हा निर्णय प्रदेशाच्या समृद्ध जैवविविधतेचा आणि नैसर्गिक वारशाचा दाखला आहे. या जिल्ह्याचा वृक्ष काय आहे? जिल्हा वृक्ष कंजीराम. जिल्हा फूल काय आहे? पेरिया पोलाथली. जिल्हा प्रजाती काय आहे? कॅन्टोरचे जायंट सॉफ्टशेल कासव. जिल्हा पक्षी काय आहे? व्हाईट बेलिड सी हॉक. ठीक आहे, कोणता जिल्हा विद्यार्थी मित्रांनो? केरळमधील कासारगोड. ठीक आहे, त्यानंतर रवींद्र टागोरांच्या स्मरणार्थ जीवाणूला नाव देण्यात आलेले आहे. विश्वभारती विद्यालयातील संशोधकांनी जीवाणूच्या नव्या प्रजातीचा शोध लावला आहे. नव्या जीवाणूला रवींद्रनाथ टागोर यांच्या स्मरणार्थ पॅन्टोई टागोरेई असे या जीवाणूस नाव देण्यात आलेले आहे. सजीव सृष्टीच्या वाढीसाठी हा जीवाणू उपयुक्त असल्याचे संशोधनातून पुढे आले आहे. वृक्षाच्या वाढीसाठी हा जीवाणू उपयोगी आहे. नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरसचेही गुणधर्म या जीवाणूमध्ये आढळून आलेले आहे. त्यानंतर 15 कोटी वर्षांपूर्वीचे महाद्वीप सापडले. काय नाव ठेवण्यात आलं आहे त्याचं? ॲग्रोलँड. हिंद महासागरातील एका महाद्वीपाचे अवशेष मिळाले आहे. भूगर्भ शास्त्रज्ञांनी हे अवशेष म्हणजे 15 कोटी वर्षापूर्वी ऑस्ट्रेलियातील गायब झालेले एक महाद्वीप आहे असा दावा केला आहे. 4828 किलोमीटर एवढे पसरलेले हे अँग्रोलँड नावाचे महाद्वीप हिंद महासागराच्या 18,000 फूट खोल भागामध्ये गाडले गेले. नेदरलँडमधील युट्रॅक्ट युनिव्हर्सिटीच्या भूगर्भ शास्त्रज्ञांनी या शोधाचा निबंध गोंडवाना रिसर्च जर्नलमध्ये प्रकाशित केलेला आहे. टेक्टॉनिक प्लेट्स या जेव्हा हिंद महासागरात आपली जागा बदलतात त्या काळात हे ऑस्ट्रेलियातील महाद्वीप दक्षिण पूर्व आशियात सरकले असावे असे या संशोधनात नमूद करण्यात आलेले आहे. त्यानंतर सिंधुदुर्गच्या जंगलात जम्पिंग स्पायडरच्या नवीन जातीचा शोध लागला. सिंधुदुर्गच्या जंगलात जम्पिंग कोळ्याची नवीन प्रजाती आढळून आली आहे. ही प्रजाती सिंधुदुर्गच्या जंगलात आढळल्यामुळे या प्रजातीस स्पायर बांबस सिंधुदुर्ग असे नाव देण्यात आलेले आहे. कोळ्याच्या या प्रजातीचा शोध कुडाळ तालुक्यात लागला असून वेताळ बांबर्डे येथील वन्य प्राणी अभ्यासक गौतम कदम यांनी हा शोध लावला आहे. यासाठी त्यांना केरळमधील काही वन्य प्राणी अभ्यासकांची मदत मिळाली. चीन आणि मलेशियामध्ये या प्रजातीची नोंद झाली होती. भारतातील या कोळ्याच्या प्रजातीची ही पहिलीच नोंद असल्याची माहिती गौतम कदम यांनी दिली आहे. त्यानंतर घोळ माशाला गुजरातचा राज्य मासा दर्जा म्हणून घोषित करण्यात आला आहे. गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेल्या ग्लोबल फिशरीज कॉन्फरन्स इंडिया 2023 या संमेलनात घोळ माशाला गुजरातचा राज्य मासा म्हणून घोषित करण्यात आले. वैज्ञानिक नाव काय आहे? प्रोटोनिबिया डायकॅन्थस. IUCN red लिस्टमध्ये कोणता दर्जा आहे? नियर थ्रेटन्ड आहे. जगातील इतर देशांमध्ये याला ब्लॅक स्पॉटेड क्रोकर फिश असे म्हटले जाते. पर्शियन आखाती समुद्र किनाऱ्यापासून ते प्रशांत महासागराच्या किनारपट्टीलगत घोळ मासा आढळून येतो. मच्छीमारांसाठी लॉटरी समजला जाणारा घोळ मासा भारतातील सर्वात मोठा मासा असल्याचे मानले जाते. त्यानंतर अमृत तंत्रज्ञानाबद्दल थोडी माहिती घेऊया. अमृत म्हणजे पाण्यासंदर्भात आहे विद्यार्थी मित्रांनो, पाण्यामधलं जे आर्सेनिक आहे ते काढण्याचं हे तंत्रज्ञान आहे. कोणी डेव्हलप केलं आहे? IIT मद्रासने विकसित केलेलं आहे. जलशक्ती मंत्रालयाच्या पेयजल आणि स्वच्छता विभागाच्या स्थायी समितीने पाणी आणि स्वच्छता विषयक आव्हाने हाताळण्यासाठी अमृत तंत्रज्ञानाची शिफारस केली आहे. अलीकडे अमृत तंत्रज्ञानाच्या उपयोगाबाबत प्रकाश टाकला गेला आहे. हे पाण्यातील आर्सेनिक आणि धातूचे आयन काढून टाकण्यासाठी पाण्याच्या गुणवत्तेच्या समस्या सोडवण्यासाठी डिझाईन करण्यात आलेले आहे. हे तंत्रज्ञान नॅनो स्केल आयर्न ऑक्सी हायड्रॉक्साईड वापरते. हे तंत्रज्ञान घरगुती आणि सामुदायिक स्तरावरील जलशुद्धीकरणासाठी लागू आहे. हे तंत्रज्ञान जलजीवन मिशनच्या व्यापक उद्दिष्टांशी सुसंगत आहे. या मिशनचा उद्देश भारतातील ग्रामीण कुटुंबांना सुरक्षित आणि पिण्यायोग्य नळाचे पाणी उपलब्ध करून देणे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कृषी आणि पर्यावरणाच्या संदर्भात ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहे मागील 1 ते 1.5 वर्षाच्या, त्या आपण इथं बघितल्या असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर ही PDF access करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही आमचं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.